सूर्यदेवाने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता श्री महालक्ष्मी नाश्ता सेंटरचा बोर्ड दिसलेलं आहे. तर मित्रांनो, आपण कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते.
हर हर महादेव. तुमचं सर्वांचं स्वागत करतो परत एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर काल रात्री आपण इथे पेट्रोल पंपवर थांबलो होतो. मुक्काम वगैरे झालेले आहे. आता सकाळी आपण उठलेलो आहे. आता आपण कोल्हापूरच्या दिशेने निघणार आहोत आणि पुढे बघू नाश्ता वगैरे करण्यासाठी जर साबुदाणा भेटले तर चांगलेच आहे, नंतर मग चहा पिऊन काय रस्त्यावर फळं वगैरे भेटलं तर तेच खावं लागेल आपल्याला. कोल्हापूरमध्ये गेल्यावर तर भेटणंच आपल्याला.
सूर्यदेवाने आपल्याला दर्शन दिलेलं आहे आणि हळूहळू ते आपले प्रकोप दाखवायला सुरुवात देखील केलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता श्री महालक्ष्मी नाश्ता सेंटरचा बोर्ड दिसलेलं आहे व आपण इथं थांबलेलो आहे. आता 7 वाजल्यात. एक 4 किलोमीटर राईड करून आपण इथं चहा पिण्यासाठी थांबलो आहे आणि थोडं पाणी देखील संपलं, पाणी देखील करून थोडं पुढच्या दिशेने निघत आहे.
फायनली आपण कोल्हापूरमध्ये पोचलो आहोत. पाहू शकता तुम्ही बोर्ड, करवीर नगरीत आपले सहर्ष स्वागत आहे.
तर मित्रांनो, आपण कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे. हे पंचगंगा नदीचा घाट आहे. इथं आपण आंघोळ करून मग आई मातेच्या दर्शनासाठी आपण मंदिराकडे जाणार आहे. तर ही अशी नदी आहे. इथं पायऱ्या आहेत थोडे, पायऱ्यावरच बसून आपण आंघोळ करणार आहे. आणि मग आंघोळ वगैरे झालेलं आहे मित्रांनो. तर आता कपडे धुवून घ्यायचे आपल्याला. हे कपडे धुवून मग आपण मंदिराकडे जाणार आहोत. आपल्याला या ठिकाणी पार्किंगला काही व्यवस्था नसल्यामुळे आपण इथे लॉक केलेली आहे. सामान सगळं पूर्ण या ठिकाणी पार्क केलेली आहे. आता बघू, दर्शन करून आल्यावर परत बघू आपण काय विषय.
सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते. आज फायनली 270 प्लस सायकल राईड कंप्लीट करून आपण महालक्ष्मी मातेचं दर्शन केलेलं आहे. तुम्ही देखील शिखर दर्शन करू शकता आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय जरूर लिहू शकता.
आपल्या भारत देशात 108 शक्तिपीठे आहेत. त्यातलेच महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठे आहेत. 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ कोल्हापूरमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये श्री महालक्ष्मी माता मंदिर हे 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ मानले जाते. या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये खूप गर्दी असते. तसेच मंगळवार व शुक्रवार या 2 दिवस देखील प्रचंड गर्दी असते. महालक्ष्मीचे देवालय कोणी बांधले याबद्दल अजूनही निश्चिती झालेली नाही. देवस्थान समितीच्या माहितीनुसार मंदिर कर्णदेव नावाच्या राजाने बांधले. पश्चिमेला असलेला मुख्य दरवाजाशिवाय उत्तर, पूर्व आणि दक्षिणेला प्रवेशद्वारे आहेत. उत्तर दरवाजा एक मोठी घंटा असून दिवसातून 5 वेळा ती वाजवली जाते.
तर मित्रांनो, आपण कोल्हापूरमधून आता निघत आहे तुळजापूर या ठिकाणी तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. तर आई महालक्ष्मी मातेचं दर्शन झालेलं आहे. तर आता निघतोय, बघू आता 20-30 किलोमीटर सायकल चालवून मग तिथं स्टे करणार आहे आपण. तर हर हर महादेव मित्रांनो. तर आपण मागं इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर विचारलं तर त्यांनी आपल्याला परवानगी दिली नाही मुक्कामासाठी. तर इथं शिवतीर्थ हॉटेल आहे, त्यांनी आपल्याला परवानगी दिलेली आहे. तर टेंट लावून आज विश्रामी या ठिकाणीच करणार आहे आणि सकाळी आपण तुळजापूरच्या दिशेने निघणार आहोत.